उन्हाळा आला की बायकांच्या डोक्यात चक्र सुरू होतं की आता मला तिखटं करायच्यात, चटण्या करायच्यात, वाळवणाचे पदार्थ करायचेत. पण या सगळ्या गोष्टी सगळ्यांना जमत नाही, कारण की काही लेडीज जॉबला जातात, काहींना काहीतरी शारीरिक त्रास असतो, तर काहींचं कसं होतं वय झालेलं असतं, तर त्याच्यामुळे ते करता येत नाही. मग काय करायचं, तर त्याच्यासाठी आपला हा Recipe Show आहे. या उन्हाळ्यामध्ये मी तुम्हाला काही ठराविक पदार्थ अवेलेबल करून दिलेले आहेत. तर जसं की याच्या अगोदर तर मी काळं तिखट तुम्हाला सांगितलंच होतं की ते आपण विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं काळ्या तिखटाला खूप छान असा प्रतिसाद मिळाला, तर त्याच्यामुळे मी लाल चटणी जी की आपण रेग्युलरपणे भाज्यात वापरतो ती सुद्धा अवेलेबल केली. याच्यानंतर सांडगे, शेवया, शेवयांमध्ये सुद्धा गव्हाच्या वेगळ्या, रव्याच्या वेगळ्या. गव्हाच्या शेवया ज्या करतो त्याचा गव्हापासून जो रवा तयार केला जातो तो आम्ही प्रत्यक्ष घरी तयार करतो, विकत न आणता. तर त्या शेवया सुद्धा मी अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आणि आता याच्यानंतर आपण इथं तयार केलेली आहे अस्सल सोलापुरी अशी शेंगदाणा चटणी. आज आपण शेवग्याची शेंग करतोय आणि तेही आपलं हे अस्सल सोलापुरी असं काळं तिखट वापरून. तर बऱ्याचशा जणांना प्रश्न पडतो की हे तिखट कसं वापरायचं किंवा कुठल्या पद्धतीच्या भाजीमध्ये आपण हे वापरू शकतो. तर तुमची व्हेज असू देत किंवा नॉनव्हेज असू देत, कुठलीही भाजी असू देत, मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी जेव्हा तुम्हाला भाजी करायची असते ना, तर त्यावेळेस तुम्ही हे काळं तिखट वापरू शकता. तर इथं आपण ही अशा पद्धतीने शेवग्याची शेंग चिरून घेतोय. जर शेवग्याची शेंग खूप जास्त कडक असेल तर अशा पद्धतीच्या त्याच्या शिरा काढाव्या लागतात आणि जर कोवळी असेल तर ह्या शिरा नाही काढल्या तरीही चालतील. शेंगा चिरून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी ओतून ठेवलेलं आहे. आता आपण याचं वाटण तयार करायचंय, तर त्याच्यासाठी इथं आपण खोबरं घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं याला हलकं फुलकं असं भाजून घ्यायचंय, म्हणजे छान अशी याची चव येते. भाजून घेतलेले शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर. आता आपण हे छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. आता आपल्याला फोडणी करायची आहे, तर त्याच्यासाठी आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. तेलाचं प्रमाण मी नेहमीच सांगते की तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तेल लागतं तेवढ्या प्रमाणात तुम्ही घ्या. इथं साधारण मी दीड ते दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकत आहोत मोहरी, जिरं आणि आता याच्यामध्येच आपण जे वाटण तयार केलेले ते टाकून घ्यायचंय. आता व्यवस्थित असं हे आपण परतवून घ्यायचंय.
आज इथं आपण जी शेवग्याची शेंग वापरली आहे ती छान कोवळी अशा पद्धतीची आहे. जर तुमची शेंग थोडीशी जाड असेल किंवा थोडीशी रट असेल तर ती तुम्ही मग उकळून घेऊ शकता आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकायची आणि मग नंतर भाजीत टाकायच्या. तीन ते चार मिनिट छान अशा पद्धतीने हे वाटण मी परतवून घेतलेले आणि याला आता तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता या स्टेजला आपण याच्यामध्ये आपले मसाले ऍड करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर नेहमीप्रमाणेच नेहमीचा महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे हळद, धणेपूड, इथं आपण ही बेडगी मिरची वापरतोय आणि चवीनुसार याच्यामध्ये आपल्याला काळं तिखट टाकायचंय. तुम्ही इथं तिखट बघू शकता, ज्यावेळेस तिखटामध्ये अशा पद्धतीच्या गाठी असतात ना तेव्हा ते तिखट अगदी परफेक्ट असं असतं. एक वर्ष नाही दोन वर्ष सुद्धा तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. आता माझं तिखट मस्त झणझणीत आहे तर आणि मला भाजी सुद्धा झणझणीतच करायची आहे, तर थोडंसं जास्त म्हणजे एक छोटा चमचा आहे पण तो दीड चमचा मी हे तिखट टाकलेलं आहे. आता हलवून घेऊया. आपण हा जो मसाला तयार केलेला आहे ना याला सोलापुरी काळा मसाला किंवा काळं तिखट असं म्हटलं जातं. आणि जो कांदा लसूण मसाला याच्याविषयी मला चौकशी केली जाते तर तो थोडासा वेगळ्या पद्धतीने तयार केला जातो. याच्यात आपण कांदा टाकतो पण लसूण टाकत नाही. पण कांदा लसूण मसाला वापरून तुम्ही ज्या भाज्या करता त्याच भाज्या हा मसाला वापरून सुद्धा करू शकता आणि याची सुद्धा चव अप्रतिम अशीच येते. आणि मला असं वाटतं हा जो मसाला आहे ना तो नॉनव्हेजच्या भाज्यांमध्ये ना थोडासा जास्त सरस ठरतो. व्हेजला तर काही अडचणच नाही, शेवटी कसं आहे भाजी ही भाजीच आहे, जेवढी मन लावून आपण व्यवस्थित ती भाजी करतो तेवढीच जास्त छान ती भाजी तयार होते. तर इथं बघा छान असं आपलं वाटण परतलं गेलेले, मसाले सुद्धा परतले गेलेले आहेत. तर मस्त असा याला रंग आलेला आहे. आता आपण ज्या शेंगा इथं पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत त्या व्यवस्थित अशा चोळून घेऊयात आणि फोडणीत टाकून घ्यायच्या. आता दरवेळेस मी काय सांगत असते की बाबा कुठलीही भाजी करताना आहे ना थोडंसं फोडणीमध्ये पाणी टाकताना थोडं सोमट पाणी टाकायचं, नॉर्मल पाण्याचा वापर करायचा नाही. म्हणजे काय होतं ती व्यवस्थित भाजी शिजली जाते. पण शेंगांच्या बाबतीत तसं नाहीये बरं का. शेंगांमध्ये तुम्ही नॉर्मल पाणी टाकलं तरी सुद्धा व्यवस्थित अशी शेंग शिजली जाते. तर त्याच्यामुळे ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण तयार केलं त्याच भांड्यामध्ये इथं मी पाणी टाकलं, ते भांडं विसळून घेतलेलं आहे. एकतर उन्हाळा आहे आणि माणसाला कसं वाटतं थोडंसं चुरून मुरून खावं, तर त्याच्यामुळे शेवग्याच्या शेंगेमध्ये मी आणखीन थोडंसं पाणी टाकतेय. आणि शेवग्याची शेंग करताना थोडीशी सैलसैल म्हणजे थोडीशी पातळच करायची, कारण की तशीच त्याची चव छान लागते. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात.
आणखीन आपली भाजी उकळायची आहे, आणखीन त्याला कट यायचा आहे, तर तोपर्यंत तिथं तुम्ही बघू शकता वरती मस्त असा याला रंग आलेला आहे. छान अशी ही भाजी दिसतीये. आणि शेवग्याच्या शेंगाची जी चव आहे ती या रश्श्यात उतरल्यानंतर आणि आपल्या मसाल्याचा फ्लेवर या रश्श्यात उतरल्यानंतर या दोन्हीच्या कॉम्बिनेशनने ही भाजी भन्नाट अशी होणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता छान मस्त असा याला कट आलेला आहे. खूप जास्त आपण घट्टसर केलेली नाहीये, कारण की जसं की मी तुम्हाला म्हटलं आपल्याला मस्तपैकी चुरून ही भाजी खायची आहे. शेंग शिजलेली आहे, गॅस बंद करते. आणि ही भाजी राणाला कशी वाटली? रानू मम्मा काय करते?
शी.
ही पी रेसिपी. <laughs> तुला खायची का भाजी?
नाही.
का रे?
नाही.
का खा ना थोडीशी.
नाही.
तुला नाही आवडत?
आव.
आवडतो पण नाही खायचं त्याला. तर चला तर मग इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. अगदी छोटा चमचा होता पण मी दीड चमचा काळं तिखट टाकलेलं होतं, तरी सुद्धा मस्त अशा पद्धतीची ही भाजी तयार होते. माझे मसाले एकदा तुम्ही नक्की ऑर्डर करा, खूप जास्त मोठ्या प्रमाणात नका ऑर्डर करू, सॅम्पल म्हणून तुम्ही मसाले ऑर्डर करा, तुम्हाला ते शंभर टक्के आवडतीलच याची मला खात्री आहे. कारण की हा जो मसाला आहे तो मी माझ्या हातानं करत नाहीये, माझ्या सासूबाई त्यांच्या हातानं करतायत. म्हणजेच हा मसाला खाल्ल्यानंतर नक्कीच तुम्हाला तुमच्या आईच्या हातची चव आठवेल याची मी गॅरंटी देते. चला तर मग उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय कर रानू, बाय कर ना, बाय बाय. आताच झोपेतनं उठलेला आहे तो.